नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्यात पावसाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. यंदाच्या अधिवेशनात गाजण्याची शक्यता आहे. या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडी वेगवेगळ्या मुद्द्यावर महायुतीला घेरण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. त्याचसोबत सरकारच्या चहापाण्याच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकल्याची माहिती समोर येत आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधारी पक्षाकडून आमंत्रित केलेल्या चहापाण्यावर विरोधकांनी बहिष्कार टाकला आहे. राज्यात शेतकऱ्यांचे प्रश्न, कायदा सुव्यवस्था आणि भ्रष्टाचाराची प्रकरण असताना सरकार गंभीर नसल्याचे सांगत विरोधकांनी चहापाण्यावर बहिष्कार टाकला आहे. दरम्यान विरोधकांनी शिंदे सरकार विरोधात बॅनरबाजी केली आहे. यातून सरकारला चिमटे तर काढलेच आहे, पण राज्याचे पुढचे राजकारण कसे असेल याचीही झलक बॅनरच्या माध्यमातून दाखवली आहे. अधिवेशनापूर्वी महाविकास आघाडीची पत्रकार परिषद होणार आहे. याच ठिकाणी ही बॅनरबाजी काढण्यात आली आहे. महाराष्ट्र परमोधर्म असा उल्लेख करत विधानसभेत परिवर्तन घडवणारा महाराष्ट्र असा बॅनर दर्शनी स्थळी लावण्यात आला आहे. लोकसभेत संविधानासाठी लढलो, विधानसभेत महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढू आणि जिंकू असे बॅनरही लावण्यात आले आहेत. यातून विधानसभेला विजयाचा विश्वास आणि निश्चय व्यक्त करण्यात आला आहे. तसेच भविष्याची दिशा सांगत असताना महायुती सरकारवरही टीका करण्यात आली आहे. राज्यातील महायुती सरकारचे आजचे चित्र म्हणजे भ्रष्टाचारी, महाघोटाळेबाजी, महाटेंडरबाज महायुती सरकार असा उल्लेख हल्लाबोल करत आहेत.